मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे.
नाव कसं काय तुझ्या बरोबर आहे?
मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे.
बघ बरं
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे.
बघ याच्यामध्ये. नाही, विचारलं नाव कुठलं, आता त्यांचं नाव कुठलं?
आमच्या शाळेमध्ये वाचनालय आहे आणि आणि त्या वाचनालयामध्ये खूप सारे पुस्तकं आहेत. मी त्या पुस्तकामधून हे मी त्या पुस्तकामधून हे एक पुस्तक घेतलेले आहे.
हळू हळू हळू. इथं इथं उभे राहा, इथं राहा थोडं. चेक करा.
त्या पुस्तकाचे त्या पुस्तकाचे नाव आहे तीन तीन कोकरांची गोष्ट.
चालतं चालतं.
या पुस्तकाची किंमत आहे चाळीस रुपये.
तर फोकस करा त्याच्यावर.
हे हे पुस हे पुस्तक खूप छान आहे आणि मजेदार पण आहे.
हो हो हो. हा,
तर या पुस्तकामध्ये काय आहे तर तर मी तुम्हाला सांगणार आहे.
शाळेचा प्रतिनिधित्व चाललं ना त्यांचा.
त्या पुस्तकामध्ये तीन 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 कोकरे राहतात आणि एक आणि आणि एक त्यांची आई राहत होती.
नाही नाही नाही, टेस्ट घ्यायची नाही त्यांना. शाळेकडून चालले ते, शाळेतून चालले, शाळेकडून चालले म्हणजे बंद राहत,
तिला सर्वजण बकरी म्हणत होते.
कारण शाळेचं प्रतिनिधित्व करायला त्या.
बकरी बकरी एके दिवशी त्या तिन्ही पिल्लांना म्हणाली, को कोकरेंनो हो, आता आपल्याला आता आपल्याला इथे छान छान गवत गवत भेटणार नाही.
आता विचार.
त्यामुळे आता आपल्याला इथून त्यामुळे आपल्याला आता त्यामुळे आता आपल्याला इथून दुसऱ्या गावी दुसऱ्या गावी जावे लागेल दुसऱ्या गावी जावे लागेल.
हो, नाही ते नाही
तर तिन्ही कोकरे तिन्ही कोकरे वाटेने चुरूचुरू जाऊ लागले आणि पुढे प पहिला कोकरा पहिला कोकरा दुसऱ्या वाटेने दुसऱ्या वाटेने जाऊ लागला.
नाही ना, चालते, काय हरकत नाही. तेच इथं जमा करून घेतले की ताण नाही राहत मग.
तर त्याला वाटेत त्याला वाटेत एक त्याला वाटेत एक माणूस भेटला आणि तो आणि तो माणूस आणि तो त्याला माणूस म्हणाला, काय रे कोकरा, तू या गावात तू या गावात नवीन दिसतोय. तर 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 कोकरू म्हणाला, होय होय दादा, मी मी या गावात नवीन आहे. तर तर कोकराचे लक्ष त्याच्या त्याच्या डोक्यावरच्या डोक्यावरच्या ग डोक्यावर जी त्याची ग गवत होतं त्याच्यावर त्याचं लक्ष गेलं आणि तो कोकरू त्या कोकरू त्या माणसाला म्हणाला, दादा दादा, तुम्ही मला हे गवत देसाल का? तर कोकरू म्हणाले, तुम्ही मला हे गवत देसाल का आणि मी मी या गवताचं घर बांधीन आणि मजेत राहील. तर तर त्या तर त्या माणसाने त्याला गवत दिले आणि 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 कोकरू मजेत त्या घरात राहू लागला घर बांधून. तर तर ती एके दिवशी तिथे कोल्हा आला आणि सॉरी, लांडगा आला आणि म्हणाला, कोकरा कोकरा, दार उघड, मला आत येऊ दे. कोकरू म्हणाला, नाही, मी दार उघडणार नाही आणि तुला आत घेणार नाही. तर तर लांडगा म्हणाला, मी मी इकडून तिकडून धडक मारीन आणि धडक मारीन आणि तुझे घर पाडून टाकीन. तर तरीही कोकराने ऐकले नाही आणि तरीही कोकराने ऐकले नाही आणि कोल्ह्याने ते घर कोल्ह्याने ते घर पाडून टाकले आणि पहिल्या कोकराला खाऊन टाकले. तर पुढेच पुढे दुसरा कोकरा दुसऱ्या गावात गेला. तर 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 त्याला वाटेत लाकड्यावाला लाकडे विकणारा माणूस दिसला होता. तर तो तर तो माणूस त्यालाही म्हणाला, काय रे कोकरा, तू ह्या गावात नवीन दिसतोय. तर तर कोकरू म्हणाला, होय. आणि त्याचे लक्ष त्या लाकड्यावर गेले. तर तो म्हणाला, दादा, मला हे तुम्ही लाकडे लाकडे देऊ शकता का? तर तर त्या तर त्या माणसाने त्याला लाकडे दिली आणि आणि तो म्हणाला, मी मी या लाकड्यांचं घर बांधीन आणि मजेत राहील. तर तो तर तर त्याने तिथे घर बांधले आणि घर बांधले आणि तिथे तिथे तो मजेत राहिला. पुन्हा पुन्हा तोच पुन्हा तोच कोल्हा आला तिथे आणि आणि त्याला म्हणाला, कोल्हा कोल्हा, दार उघड, नाहीतर मी तुला खाऊन टाकेल. आणि आणि कोकरू म्हणाला, मी तुला आत मी तुला आत घेणार नाही, तुला जे करायचं ते कर. कोल्हा म्हणाला, बघ बरं, मी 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 काहीही करू शकतो. तर कोकराने त्याचे काही न काहीच न ऐकता कोल्ह्याने कोल्ह्याने त्याचेही घर पाडून टाकले आणि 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 त्याला खाऊन टाकले. पुढे त्याला तिसरा तिसरं कोकरू भेटलं. सॉरी, पुढे पुढे तिसरं को तिसरे कोकरू खूप हुशार होते. तो ते खूप चतुर होता आणि तो तो पुढे दुसऱ्या गावात गेला. त्याला एक गवंडी भेटला गवंडी भेटला. तो तो तिथे घर बांधत होता. तो तो तिथे घर बांधत होता. तेव्हा तो म्हणाला, काका, दादा, मला ह्या विटा देता का? तर त्या तर त्या गवंड्याने त्याला विटा दिल्या. विटा विटा त्याला दिल्या आणि म्हणाला, धर आणि तू या विटांचं काय करणार? तर तो म्हणाला, मी या विटांचं घर बांधीन आणि त्या घरात मजेत राहील. तर तर त्या तिसऱ्या कोकराने घर घर बांधले आणि तो मजेत राहू लागला. तिथे तोच कोल्हा पुन्हा एकदा आला आणि तो त्याला म्हणाला, कोकरा कोकरा, दार उघड. तर कोकरू म्हणाले, मी दार उघडणार नाही. तर कोल्हा म्हणाला, मी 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 इकडून तिकडून धडक मारेन आणि आणि तुझ्या घराला पाडून टाकीन. तर को कोल्ह्याने खूप प्रयत्न केले खूप प्रयत्न केले, पण त्याला काही ते घर त्याला काही ते घर पाडता आले नाही. त्याला काही ते घर पाडता आले नाही आणि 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 तो कोल्हा त्याला टक्कर देऊन देऊन त्याला तो टक्कर देऊन देऊन खूप थकला होता आणि त्याला पुन्हा वरून वर तो म्हणाला, मी तू काय मला काय कमी समजतोस काय? तिथून नाही येता आलं तर काय झालं, मी तर वरून येऊ शकतोस ना छतावरून. तर तो छतावर छतावर चढला आणि छतावरून उडी खायला निघाला. परंतु त्या त्याला काय माहीत होते की त्याच्या खालीच चूल आहे. त्या कोल सॉरी कोकराने चुलीवर प मोठं पातेलं घेतलं आणि त्या पातेल्यात पाणी पाणी ठेवलं आणि खालून चूल पेटवली. तर त्या तर त्यामध्ये पाणी पाणी उकव उकळवायला ठ ठेवले. तर तर तो कोल्हा त्याच्यातून प खाली पडला आणि त्यापुढे कोल्हा कोणाला त्यापुढे को कोल्हा कोणालाच दिसला नाही. तर तर कोल्हा मजेत राहू लागला. धन्यवाद.